हाय हॅलो नमस्कार, मी रोंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता छान अशी मस्त मी टॅमॅटोची चटणी करते. तर आधी टॅमॅटो चुलीवर भाजून घेतले, म्हणजे आरावर भाजून घेतले आणि त्यांची साल वगैरे काढून घेतली. तर ते शूट करायचं झालं नाही, लक्षातच नव्हतं माझ्या. म्हटलं नंतर नंतर चला आता हाय त्या टॅमॅटोंचा व्हिडिओ बनवूया. पण तुम्हाला नक्की सांगते, आधी टॅमॅटो चुलीत भाजून घेतले छान असे मस्त आणि वरची साल काढून घेतली बरं का. छान अशी साल काढून घेतली. छान आता बारीक चिरून ते मिक्सरला लावून घ्यायचं, म्हणजे बारीक करून हे करून घ्यायचं त्याचं आणि छान हे करायचं. आणि टॅमॅटो चुलीत भाजल्यावर ना शिजायला पण लय वेळ लागत नाही आपल्याला. आणि मी आता ते चुलीवर कधीतरी चुलीवरची पण रेसिपी दाखवीनच तुम्हाला, चुलीवरची चटणी कशी होते ते. आता तर जस्ट गॅसवर करते. तर इकडं बारीक करून घेतले मी आणि एक 4-5च लसणाच्या पाकळ्या, म्हणजे एक 5-7 असतील तेवढ्या मी हे करून घेतल्यात, ठेचून घेतल्यात. आणि इकडं टॅमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्यामध्ये एक 1.5 चमचा तेल टाकून घ्यायचं. आधी लई टाकायचं नाही आहे, कारण तेलकट जास्तीचं खायचं नसतं, तब्येतीसाठी ते चांगलं नसतं बरं का. तेल प्रॉपर कमीच करायचं, हेल्दी बिना तेलाचे हेल्दी पदार्थ खायचे, छान असतात ते स्किनसाठी आणि शरीरासाठी पण. आणि त्यामध्ये गरम मसाला, हळद, जिरं वगैरे टाकून घेतलं मी. आता माझ्याकडे जे मसाले आहेत त्यामध्ये ते टाकून घेतलं. आणि घरगुती चटणी बघा, मसाला टाकून घेतला 2 चमचे आणि चवीपुरतं मीठ. तर आता हे सगळं छान असं टाकून घेतलं आणि त्यामध्ये हे छान असं ॲड करून घेतलं. आणि आता ते छान असं शिजवून घ्यायचं, हे एकत्र करून छान शिजवून घ्यायचं बरं का. छान तडका बसतो त्याला. शिजल्यानंतर पण छान अशी आंबूस चटणी लागते. मी कितीतरी वेळा अशी चटणी करते, कारण सकाळ केली ना तासभर पण चटणी ठेवत नाही आहेत, बाकीची भाजीच बघत नाही चटणी केल्यानंतर. म्हणून मी सारखी नाही करायला जात, कारण सारखं हेच चटणीच कर चटणीच कर म्हणत बसतात. मग पोरं तर माझी एकदम आवडीने खातात. आणि छान अशी शिजवून घ्यायची, त्यावर झाकण ठेवायचं, छान मस्त असे शिजवून घ्यायचे. मस्त एकत्र सगळं करून घेतलं ना मसाला वगैरे, आणि छान असा हाय फ्लेमवर गॅसच्या शिजवून घ्यायची आणि छान होते. तर इकडे फायनली बघू शकता, शिजल्यानंतर कलर पण चेंज होतो आणि एकदम घटसर छान अशी चटणी होते. तर फायनली छान अशी चटणी तयार झालेली आहे. बघा कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, जय बाळू.